अखंड विश्वाला शांतीचा मध्यम मार्ग दाखवणारे महाकारुणिक तथागत भगवान सम्यक बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटना शिल्पकार महामानव परमपूज्य पिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना, धम्मकार्याला, सुविचाराला प्रथम त्रिवार अभिवादन करतो. विश्वातील सर्वच महामानवांना, त्यांच्या कार्यांना, त्यांना जन्म देणाऱ्या मातांना माझं त्रिवार अभिवादन. उपस्थित सर्व धर्मातील धम्मगुरू, उपस्थित मान्यवर, उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका, सर्वांविषयी मंगल कामना करतो. पहा, एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन खूप अवघड असतं आणि ते आयोजन करून त्या कार्यक्रमाला ती न्याय भावना देणं त्याच्यापेक्षा जास्त अवघड काम असतं. आणि आज ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते समता सैनिक दल, प्रथमतः या समता सैनिक दलाचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो त्यांच्या या कार्याचं. 84,000 स्कंदाचा हा धम्म, भगवान बुद्धाचा धम्म, जर कुणी विचारलं एका ओळीत सांगा, तर एका ओळीत हा धम्म सामावला जातो. तो म्हणजे सब्ब पापस्स अकरण कुसलस्स उपसंपदा सचित पर्योदपनम एतंग बुद्धानुशासन. हेच बुद्धाचं शासन आहे. ह्याच्या पलीकडचं बुद्धाचं कोणतंही शासन नाही. बाबासाहेबांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की तुम्ही ह्या भगवान बुद्धाचा धम्म स्वीकार करता, या बुद्धाच्या धम्माचा आम्हाला एका ओळीत तुम्ही काय सांगू संदेश देऊ शकता, तर बाबासाहेब म्हटले धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म, म्हणजे एका वाक्यातला हा धम्म. निश्चितपणे माणूस ही जात आणि माणुसकी हा धर्म, आणि या संकल्पनेला न्याय देण्यासाठी भारतीय संविधान. आता माणूस म्हणजे स्वतःला लहान समजून माणुसकीला मोठं समजतो, त्याला म्हणतात माणूस. माणुसकीचं दुसरं नाव आहे प्रेम. जो या शब्दाला मान द्यायला शिकतो, न्याय द्यायला शिकतो, तोच खरा महामानव. बाबासाहेबांनी हे संविधान बनवलं, फार कष्टाने बनवलं, फार त्यांचा त्याच्यामध्ये खूप मोठा अनुभव त्यांनी त्याच्यामध्ये दाखवला. एखाद्या व्यक्तीला मारणं फार सोपं असतं, ती व्यक्ती मरून जाते, पण त्या व्यक्तीचे विचार मात्र मरत नाही. आणि आज आपण जे भारतीय संविधान पाहतो ते बाबासाहेबांचा विचार येतो त्याच्यामध्ये की हे देशाचं शासन कसं चाललं पाहिजे. ज्या माणसाची एक एक करून अशी चार मुलं हातातून गेली त्यांच्या, पण बाबासाहेब असं म्हणायचे, माझी मुलं गेले याचं मला दुःख नाहीये, माझी मुलं ही औषधा वाचून गेली ना याचं मला दुःख आहे. मग ही सर्वात मोठी विचारांची औषधी जर काय असेल ना तर ही भारतीय संविधान आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची सर्वात मोठी औषधी. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. निश्चितपणे दुसऱ्याचं दुःख आपलं समजणं याला म्हणतात करुणा. आणि ही करुणा भाव असल्याशिवाय तुम्ही स्वातंत्र्य समतेला न्याय भावनेने पाहू शकत नाही. दुसऱ्याचं सुख तर कोणी आपलं मानन, फार कमी लोक असतात त्याचं दुःख आपलं समजते, मग सगळ्या समाजाचे लोक असो. तर भगवान बुद्धाचा जो संदेश आहे हा पंचशीलच्या रूपात आहे. त्याच्यातलं जे पहिलं शील आहे, पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामि, कुठल्याही जीवाची हत्या नाही, नकार दिला. मग हे तर झालं वारिता. चारितामध्ये उत्तर येतं मग त्या जीवाचं रक्षण करणारी भूमिका. जो जीवांचं पालन करू शकतो तो हत्या करू शकत नाही. एक छोटंसं उदाहरण जर दिलं, घरात पती पत्नी जर असतील, त्या पती पत्नीने दोन मुलांना पालन पोषण करून संरक्षण शिक्षणाने संस्कार देऊन मोठं केलं असेल, त्या पती पत्नींना जर आपण असं सांगितलं की चला आपण दुसऱ्याच्या मुलाबाळांची हत्या करायची, त्यांची हिंसा करायची, तर त्यांच्यातला बोध आणि त्यांच्यातली जी चेतना आहे ना त्यांना साथ देणार नाही. आणि जरी ते हत्या करायला जरी गेले ना, त्यांच्या मुलाबाळांमध्ये त्यांना त्यांची स्वतःची मुलं बाळं दिसतील. जीव पालन करणारा व्यक्ती जीवाची हत्या हिंसा करणं हे अशक्य आहे. जरी झाली तरी ती कमीत कमी प्रमाणातली असते. मग ह्याच्यामध्ये विचारांमध्ये सर्वात जास्त जास्त श्रेष्ठ जर ठरतं तर ते माणसाचं उदाहरण.
एखादा फिश टँक जर आपण एखाद्या मुलाला दान दिला, दान दिला तर कुणाचं झालं? त्याचं झालं. मग त्याचं ती जबाबदारी आहे, पालकत्व आहे, त्याचं रक्षण करणं आहे, त्याचं कर्तव्य ठरतं. भगवान बुद्धाचा धम्म हा शांतीचा धम्म आहे, निरंतर समाधान म्हणजे शांती. हा अहिंसेचा धम्म आहे, हिंसेला इथं मान नाही, अहिंसेला मान आहे. हा भगवान बुद्धाचा धम्म भावभावनेचा धम्म आहे. बुद्धाचा धम्म हा दानाचा धम्म आहे. हात जोडणं ही मानाची भावना, बसायला जागा देणे ही सन्मानाची भावना, त्याला पाणी देणं, भोजन देणं ही दानाची भावना. याच्यामध्ये सर्वात जास्त सुख जर कुणाला मिळत असेल तर ते देणाऱ्या व्यक्तीला मिळतं. सर्वात जास्त सुख देण्यामध्ये जे सुख आहे त्याचंच नाव आहे पारमार्थिक सुख. त्यालाच आध्यात्मिकदृष्ट्या आध्यात्मिक सुख असं म्हणतात. निरंतर सुख म्हणजे आनंद. मग भारतीय संविधानाने आपल्याला जे काय स्वातंत्र्य दिलेले आहे, उपासनांचं, तुमच्या पूजा, धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, ते तुमच्यातला आध्यात्मिक विकास करण्यासाठी, तुमचं जीवन आनंदी बनवण्यासाठी. भगवान बुद्धाची दृष्टी ही कशी आहे? आध्यात्मिक आहे, स्वभाव आध्यात्मिक. मग लहान मुलांना त्यांचा स्वभाव समजून का नाही समजू शकत. त्याच्यासाठी त्यांच्या मनाच्या अवस्था उंचावल्या तरच त्याला त्यांचा स्वभाव समजत, नाही तर अन्यथा नाही. प्रथमतः या दिनाच्या निमित्त आपण सर्वजण एकत्र आलात, सर्वजण आपल्या आपल्या विचारांचं आदान प्रदान करतात, देण्याची भावना करतात. प्रथमतः या भावनेला मी मान देतो, सर्वांची मंगल कामना करतो आणि भगवान बुद्धाच्या मुखातून निघलेला आशीष प्रदान करतो. सर्वांनी हात जोडायचे. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balanti. तीन वेळा साधुकार द्या. साधु, साधु, साधु. जय भीम, नमो बुद्धाय.